जय शिवराय. धर्मवीर बलिदान मास पुष्प ९वे. मृत्यू जिभेवरी जिने जगले अखंड, उद्ध्वस्त नष्ट करण्या रणी म्लेंछ बंड. शिवसिंह सदृश करू अवघा स्वदेश, हिंदुत्व शत्रू सगळे करू नामशेष. आणि या श्लोकाचा अर्थ असा आहे की बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले. ही म्हण तंतोतंत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी पाळली. आबासाहेबांचे जे संकल्प तेच आम्हास करणे अगत्य. ही शंभूराजांनी घेतलेली शपथ त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत पाळली. स्वराज्य धर्माविरोधात उठणारी प्रत्येक नजर त्यांनी कापली, त्याची राख रांगोळी केली. आणि ही शिकवण आपण पुढे चालू ठेवून स्वधर्माविरोधात उठणारा प्रत्येक आवाज आपण तिथल्या तिथे दाबला पाहिजे. आणि हीच आपली जबाबदारी आहे आणि आपली जबाबदारी आपण पूर्ण केली पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.